पंतप्रधान Narendra Modi यांनी अवाक्षरही काढलं नाही मराठा आरक्षणाबद्दल, म्हणून Manoj Jarange Patil यांनी आम्ही वारंवार विनंती करायला काही लेचेपेचे नाहीत असं म्हटलेलं आहे. Manoj Jarange Patil हे ग्रामीण भागातल्या पिसलेल्या युवकाच्या वतीने बोलत आहेत, एक सामान्यांचा प्रतिनिधी म्हणून बोलत आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांनी राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये 12 जानेवारीच्या निमित्ताने काल असं म्हटलंय की सरकार युवकांसाठी खूप काय करत आहे. चांद्रयान पाठवलेलं आहे, आदित्य L1 पाठवलेलं आहे, म्हणजे चंद्र आणि सूर्याला युवकांसाठी स्पर्श केला जातोय असं ते म्हटलं आहे. परंतु मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या किंवा अन्य भागातल्या गोरगरीब मराठा किंवा इतर समाजातल्या युवकांच्या वेदना ते कितपत जाणून घेतात हा प्रश्न आहे. आणि म्हणून अनेक अर्थतज्ञ त्यांच्या समोर वेगवेगळ्या पद्धतीने ग्रामीण भाग असो किंवा युवक असो, ही जी आर्थिक विषमता आहे, आर्थिक महासत्ता भारत हा होणार आहे आणि तो झालाच पाहिजे, परंतु विषमतेचा रोग जो आहे तो नष्ट कधी करणार तुम्ही? की फक्त एकनाथ शिंदे यांना सांगायचे की तुम्ही मराठा समाजाला सांभाळा, अजितदादा पवार आणि छगन भुजबळ यांना सांगायचे की तुम्ही ओबीसींना सांभाळा का? कारण की तुम्ही एन केन प्रकारे आता महायुतीचे भाग आहात आणि मग सगळी मतं जी शाबूत राहायला पाहिजे म्हणजे मराठा आरक्षणाच्या निमित्ताने किंवा मराठा ओबीसीच्या संघर्षाच्या निमित्ताने किंवा तो संघर्ष जाणीवपूर्वक लावून आपल्या मतांची पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. मराठवाड्यातला शेतकरी काल ज्या वेळेला पंतप्रधान बोलत होते त्यावेळेला मराठा आरक्षणावर ज्या युवकांनी चर्चा केली त्या लातूर जिल्ह्यातल्या एका आयुर्वेदिक महाविद्यालयातल्या तरुणाने आत्महत्या केलेली आहे असं चित्र आहे. तर या संबंधी आपण थोडक्यामध्ये बोलू. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, गेल्या 3-4 महिन्यापासून गरजवंत मराठवाड्यांचा लढा म्हणून Manoj Jarange Patil रस्त्यावर उतरलेले आहेत. सरकारची झोप उडवलेली आहे. आता 20 जानेवारीला ते mumbai कडे आगेकूच करणार आहेत आणि त्यांच्याबरोबर लक्षावधी मराठे हे तिथं जाणार आहेत, आपली वेदना ते मांडणार आहेत. मग आता हा मोर्चा अडवायचा कसा? सरकार आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. विशेषतः मुख्यमंत्री eknathshinde हेच Manoj Jarange Patil यांना बळ देतात आहे असं सांगितलं जात आहे. मग त्याचं रहस्य काय? तर त्याचं रहस्य की मराठा समाजाची मतं ही शाबूत राहायला पाहिजेत, आपल्या महायुतीच्या पारड्यात पडली पाहिजे. कुणाला कुठे उभे करायचे, काय करायचे महायुतीमध्ये आपण ठरवून घेऊ. कमळाच्या चिन्हावर उभं करायचं की धनुष्यबाणावर उभं करायचं हे खासदारांचं साटालोटा अंतर्गत होईल. पण एकूण काय, ती पंतप्रधान Narendra Modi यांना ती मतं पडली पाहिजे. दुसरीकडे ajitpawar असं म्हटलेले आहे की जर तुम्ही मोर्चा काढाल, घुसणार तर आम्ही कायदेशीर कारवाई करू, असा त्यांनी दम भरला. दुसरीकडे महाएल्गार सभा छगन भुजबळांच्या चालू आहेत. गुणरत्न सदावर्ते असतील किंवा बाकीचे असतील, ते मनोज जरांगे पाटील यांना वेगवेगळ्या पद्धतीने दम देतात. आता mumbai हायकोर्टामध्ये हेमंत पाटील नावाच्या एका व्यक्तीने याचिका दाखल केली होती की मनोज जरांगे पाटील यांना रोखा, तर ती काल हायकोर्टाने याचिका फेटाळलेली आहे. म्हणजे कायदेशीर दृष्ट्या मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या लक्षावधी समर्थक गोरगरीब समाजाची वाट आता कुणी अडवू शकणार नाही, हे स्पष्ट झालेलं आहे. मग आता नामांतराचा तिळगुळ देणार, नामांतराचा जसा शरद पवारांनी तिळगुळ दिला होता तसा आरक्षणाचा तिळगुळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देणार का, हे करणार का? आणि हे जो लक्षावधी कोट्यावधींचा लोंढा तिकडे मुंबईकडे आगेकूच करणार आहे तो रोखू शकणार आहेत का, हा प्रश्न आहे. 22 जानेवारीला आता अयोध्येतल्या रामाला प्रार्थना केली जाणार आहे. मोठमोठे दिग्गज म्हणजे पंतप्रधान Narendra Modi यांच्यासह सगळे दिग्गज तिथं उपस्थित राहणार आहे. ते एक वेगळंच राजकारण आहे, त्याच्यावर आपल्याला नंतर बोलता येईल. परंतु आज पंतप्रधान Narendra Modi हे महासत्ता होण्याच्या दिशेने जे बोलत आहेत, आपण चौथी झालेलोच आहोत. आणि इकडं मुख्यमंत्री eknathshinde, devendrafadanvis, ajitpawar यांनी मोदींच्या मार्फत जो विकासाचा जो महारथ पळतो आहे maharashtra मध्ये त्याविषयी ते बोलतात आहे. निश्चित त्याची नोंद घेतलीच गेली पाहिजे. परंतु दुसरीकडे हा तळागाळातला जो समाज आहे त्याचं काय? आता जसं मी सुरुवातीला म्हटलं की अर्थतज्ञांनी विदारक परिस्थिती जी मांडलेली गरजवंत मराठवाड्याच्या आंदोलनाच्या निमित्ताने, त्यापैकी नीरज हातेकर हे जे प्रेमजी अजीज विद्यापीठामध्ये काम करतात, इकॉनॉमिक्सचे ते प्राध्यापक आहेत, ते वारंवार लिहितात. तर त्यांनी लेखामध्ये अनेक पद्धतीने मनोज जरांगे पाटील असो किंवा अमोल शिंदे जो दलित समाजातला आहे, जो संसदेमध्ये घुसलेला आहे तो असो, किंवा अजून कुणी, जसं काल लातूर जिल्ह्यातल्या एकाने आत्महत्या केली, अशा कितीतरी युवकांनी आत्महत्या केलेल्या आहे. त्यांचा कुठला समाज होता हा प्रश्न नाहीये, त्यांच्या वेदना किती विदारक आहेत. आज बहुतांश ही शेतकऱ्यांची मुलं आहेत, लक्षात. मग शेतीचं नातं हे कसं आहे म्हणजे संकटाशी नातं. लोकांना म्हणजे जगाचा पोशिंदा हा नेहमीच मरणासन्न अवस्थेत राहिलेला आहे. आणि मग नीरज हातेकरांसारखा एक माणूस ज्या वेळेला लिहितो, जो अर्थतज्ञ आहे, तर तो काय म्हणतोय एका लेखामध्ये, हे काही उतारे आपण वाचले पाहिजे, ते समजून घेतले पाहिजे. आणि मग हे गरजवंत जे तरुण आहेत त्यांची वेदना सरकारपर्यंत कधी पोहोचणार हे आपण पाहायला पाहिजे. आणि मग त्या दृष्टीने आंदोलनाकडे पाहिलं पाहिजे. आता बघा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की हातेकरांनी जे म्हटलेलं आहे लेखामध्ये, Centre for Monitoring Indian Economy ही खाजगी संस्था आहे, ती दर 3 महिन्याला ग्रामीण आणि शहरी भागातले लोकांचं उत्पन्न खर्च याचं नमुना सर्वेक्षण करत. एप्रिल 2023 मध्ये ग्रामीण महाराष्ट्रातील कुटुंबाचे सरासरी मासिक उत्पन्न 22,342 आहे, पण 50% कुटुंबांचे मासिक उत्पन्न रुपये 14,100 पेक्षा कमी आहे. 2022च्या एप्रिलमध्ये ग्रामीण कुटुंबाचे सरासरी उत्पन्न 20,706 इतके होते. म्हणजे गेल्या वर्षभरात सरासरी ग्रामीण कुटुंबाचे उत्पन्न 8% वाढले, हे खरं आहे, परंतु त्याचबरोबर 6% महागाई वाढलेले, हे लक्षात. आता पुढचा एक मुद्दा त्यांनी अधोरेखित केलेला आहे, तो काय केलेला आहे की महाराष्ट्राची आजची लोकसंख्या आपण 14 कोटी असं गृहीत धरू. 2021 मध्ये काही जनगणना झालेली नाही, त्यामुळे हा सगळा अंदाज आहे. आता 14 कोटीपैकी 65% लोक काम करू शकणाऱ्या वयातले आहेत असं ते म्हटलेलं. म्हणजे काय की नेहमी जे पंतप्रधान Narendra Modi जे म्हणतात की हा तरुणांचा देश आहेच, 65% लोकसंख्या कशी आहे, 28 ते 35 वयोगटातली आहे. आणि भारत इतर देशांच्या तुलनेमध्ये कसा तरुण समजला जातो. या तरुण देशाची काय अवस्था आहे म्हणजे महाराष्ट्रातला 14 कोटी आपण जर लोकसंख्या लक्षात घेतली त्यापैकी 9 कोटी लोक या वयातले आहेत, म्हणजे 28 ते 25 35 वया गटातले आहेत. आता एक पिरियॉडिक लेबर फोर्स सर्वे महाराष्ट्रात तो असं म्हणतोय, महाराष्ट्रातील 57% लोक काम शोधत आहेत. 57% लोक किंवा काम करत आहेत, काम शोधत आहेत किंवा काम करत आहेत, म्हणजे झाले 5 कोटी 18 लाख तरुण. त्याच्यानंतर यातले 45% लोक अजूनही तोट्याच्या शेतीतच आहेत, त्यातून त्यांना काही मिळत नाही. राष्ट्रीय नमुना चाचणी संस्थेने आता दुसरं जे म्हटलेलं आहे ते काय म्हटलेलं आहे ह्या संस्थेने, ग्रामीण भागातली भारतामधली कृषी कुटुंबे आणि त्यांची जमीन तसेच गृहधारणेचे परिस्थितीत्मक मूल्यांकन 2019 हा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी या संबंधाने दिलेल्या आहेत. आता Manoj Jarange Patil मराठवाड्यातले, संसदेत घुसलेला तो अमोल शिंदे मराठवाड्यातला आहे. सर्वाधिक आत्महत्या ह्या मराठवाड्यात होत आहेत. शेतकरी नैराश्याच्या गर्तेत आहेत. ज्या 3000 आत्महत्या झाला असं शासनानेच कबूल केलेलं आहे, त्यातल्या 1000-1200 आत्महत्या मराठवाड्यात झालेल्या आहे गेल्या 10 महिन्यामध्ये.
इतकी वाईट अवस्था आहे आणि लाखो कुटुंब निराशेच्या गर्तेत आहेत असा अहवाल माजी विभागीय आयुक्तांनी दिलेला आहे. म्हणजे ह्या एकूण आत्महत्या त्यातल्या 90%च्या वर आत्महत्या ह्या एकट्या मराठा समाजातल्या आहेत, हे इथं अधोरेखित करून ठेवता येईल. म्हणजे Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाची धग जी आहे ती कशामुळे निर्माण झाली हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. दुसरीकडे मराठवाडा विदर्भाचा अनुशेष सरकार घोषणा करतं, वैधानिक विकास मंडळाला आम्ही मुदतवाढ देऊ, अमुक करू, समतोल विकास साधू महाराष्ट्राचा. कसला आला समतोल विकास? हे म्हणजे नुसते बोल लावले जातात निवडणुकीच्या काळामध्ये किंवा एरवी पण. मग आता पॅकेज पे पॅकेज पॅकेज पे इतक्या हजार कोटींचं, तितक्या हजार कोटींचं. काल मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी एक सिंचनाचं एक मोठ्या योजनेचं उद्घाटन केलं. संभाजीनगर शहरामध्ये प्यायला पाणी नाही वगैरे हा विषय अजून वेगळाच आहे. पण मराठवाड्यातल्या गोरगरीब ग्रामीण भागातल्या कुटुंबाची काय अवस्था आहे त्याविषयी बघा, ते नीरज हातेकर असं म्हटलेलं आहे की ग्रामीण भागात मुले मुली निगुतीने शिकत आहेत, त्यांचे आई वडील कष्ट करून मुलांचे शैक्षणिक शुल्क भरत आहेत. नॅशनली फॅमिली हेल्थ सर्वे 2019 मध्ये कुटुंबातील वडील आणि मुलगा किंवा सासू आणि सून यांच्या शिक्षणाची आकडेवारी मिळते. त्यातून चालू पिढीचे शिक्षण आणि मागील पिढीचे शिक्षण यांची तुलना करताय. महाराष्ट्रात यात सर्वाधिक फरक मराठवाडा आणि विदर्भात पडलेला आहे. मागील पिढीचे शिक्षण तुलनेने कमी, पण हल्लीची पिढी जास्त शिकली आहे, हे मराठवाडा आणि विदर्भात प्रकर्षाने जाणवत. पुण्या मुंबईत मागील पिढी जास्त शिकली होती म्हणून हा विकास कमी दिसतो. वडील अशिक्षित पण मुलगा पदवीधर हे चित्र मराठवाडा आणि विदर्भात सर्रास दिसते. मुलं शिकली तर त्यांच्या भवितव्याकडून चांगल्या अपेक्षा असणं चूक नाही. मग वर बघितले तसा रोजगार आहे का? तर तो तसा रोजगार नाही. म्हणजे वस्तुस्थिती रोजगार नाही. जे काम मिळते म्हणजे काय, नाही शेतीमध्ये झालं, नाही शिक्षण घेऊन काही झालं, म्हणजे शेतीतून काही उत्पन्न मिळालं नाही म्हणून दुसरा रोजगार शोधायला गेलं, त्याच्यातूनही उत्पन्न नाही. म्हणजे आता ते काय, मग दुसरं काही कामं करावं लागतात, जे दुसरा जो रोजगार शोधावा लागतो, मग तो काय रिक्षा चालव, ते काय फार उत्पन्न देणार नाही. ते फार तर 12 ते 13 हजार रुपये उत्पन्न रिक्षा चालवण्यामुळं मिळू शकतं, ती रिक्षा चालली तर. भविष्यात ते वाढेल असं काही दिसत नाही, कारण स्पर्धा प्रचंड वाढलेली आहे त्याच्यामध्ये. देशातील 20 ते 30 वयोगटातील तरुण शिकून लगेच मिळेल ते काम धरत नाहीत.
म्हणजे आता काही कामच मिळत नाहीये, मग आता म्हणजे आता करायचं काय, नोकरी मिळतच नाही, मग करायचं काय, मग दुसरं काम कर, अशी काही मानसिकता नसते. खाजगी क्षेत्रामधली नोकरी नको, मला सरकारीच नोकरी पाहिजे असा आग्रह असतो. आणि त्यासाठी Manoj Jarange Patil हे मैदानात उतरलेले. म्हणजे निदान काही प्रमाणात तरी ते झाले. हे सल्ला देण्यापुरतं ठीक आहे हो, तुम्ही नोकरीच्या मागे लागू नका, नोकरी घेणारे नाही, नोकरी देणारे तुम्ही व्हा. अरे कशाचे हे, आता बऱ्याच गोष्टी बोलण्यात येतात. तर आपण अहवाल बघू. ज्यांचं शिक्षण पूर्ण झालं आहे पण रोजगार प्रशिक्षण वगैरे काहीच करत नाही, अशा 20 ते 30 वयोगटातील तरुणांचे देश पातळीवरील प्रमाण 2018-19 मध्ये 42% होते. आता काय परिस्थिती आहे? आता एकतर त्याच्यामध्ये निश्चितपणे वाढ झालेली आहे, कारण एकतर लोकसंख्या वाढतीये, म्हणजे आपण चीनच्या पुढे तर गेलेलो जाऊ, बरं आता लोकसंख्या वाढतीये म्हणजे लगेच ताबडतोब युवक वाढतील असातला जरी भाग नसला तरी जी सर्वाधिक जी चीड निर्माण झालेली ती बेरोजगारांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि वारंवार तो मुद्दा येतो. आता राजकीय दृष्ट्या मोदी सरकारवर टीका होते, तुम्ही 2 कोटी रोजगार देणार होते, त्याचं काय झालं, अमुक काय झालं. दुसरीकडे सरकार, मोदी सरकारने भरमभार योजना दिलेल्या आहेत, मराठा समाजाच्यासाठी दिलेल्या आहेत, ओबीसी समाजासाठी दिलेल्या आहेत, तिथं स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत, खूप योजनांची मोठी यादी आहे. परंतु सगळ्यांचीच एका रात्रीतून भूक भागितली जाईल किंवा सगळी बेरोजगारी एका रात्रीतून हटली जाईल आणि सगळं एकदम छान होईल अशी कुणाची अपेक्षा नाहीये. परंतु या स्पर्धेच्या जगामध्ये एकतर तुम्हाला खायची पंचायत आहे, शिक्षण कसं बसं झालेलं आहे, आणि मग अशा परिस्थितीमध्ये जो राहतो त्याला बेकारीची खरी झळ पोहोचत असते. बाकी जर ज्यांचं बऱ्यापैकी आहे घरामध्ये वगैरे सगळं, त्यांचे मात्र काही त्यांचे काही दिवस ते तग धरतात. आणि आता तर असं झालेलं आहे, निराशेची लाट युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, व्यसनाधीनता वाढलेली आहे. ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, 50-60% युवक हे नशेच्या आहारी गेलेले आहेत. आणि मग ज्या वेळेला हे त्या याच्यातून वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात, एक तर जरांगे पाटील यांना आता दोष देऊन काय उपयोग आहे? प्रश्न रास्त आहे, आरक्षणाची मागणी रास्त आहे, गरिबीचे प्रश्न आहेत, बेकारीचे प्रश्न आहेत, लग्न जमत नाही वगैरे वगैरे सगळे प्रश्न रास्त आहेत. पण Manoj Jarange Patil यांचा रस्ता चुकीचा आहे असं त्यांना शहाणपण शिकवलं जातं. मला सांगा, इतक्या वर्षापासून आपण इतक्या महासत्तेच्या गप्पा मारतो, चंद्र सूर्याचा अभ्यास करतो, तिथं जाऊन यान पाठवायला लागलेला आहे.
महाराष्ट्राला 1 ट्रिलियन इकॉनॉमीकडे जायचंय, हे सगळं आपण बोलत असताना हा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुंबईला घेराव का टाकायला निघालेला आहे? कायद्याच्या सगळ्या गोष्टी, सर्वोच्च न्यायालय, क्युरेटिव्ह पिटिशन, अभ्यासकांचे मत, संदीप शिंदे समिती, अमुक तमुक, हे सगळं होत आहे. सरकार ते करत आहे. टिकणारं आरक्षण द्यायचंय सरकारला. आता ते कधी टिकणारं देणार हा एक मोठा महा प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील हे निघालेले आहेत. ते गरजवंत सगळ्या समाजातल्या तरुणांसाठी निघालेले आहेत. त्या चिडीतून त्यांनी ठरवलेलं आहे की आता देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये जाऊन आपल्याकडे तमाम व्यवस्थेचं लक्ष वेधायचं. तर बघूयात आता पुढे काय होतं ते. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.